नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपल्या सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगेपाटील हे देवदर्शनाच्या यासाठी सकाळी अंतरवली सराटीतून निघाले आणि सायंकाळी त्यांनी तुळजापूर येथे महाराष्ट्राची कुलदेवता आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. या दर्शनानंतर ते पंढरपुरात जाणार आहे आणि पंढरपूरमध्ये ते विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेणार आहेत आणि यानंतर ते परत अंतरवली सराटीला जातील. आजही पहिल्याप्रमाणेच त्यांचं जागोजागी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं आणि अनेक मराठा तरुण त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित असल्याचं पण आपणाला पाहायला मिळालं. तिकडं आता थोड्या वेळापूर्वी दरे या सातारा जिल्ह्यातील आपल्या मूळ गावातून <clears throat> काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुंबईकडे निघाले आहे. कदाचित आज उशिरा रात्री महायुतीची एखादी बैठक होऊ शकते आणि त्या बैठकीत मग जे काही एकमेकात मतभेद आहेत, मतमतांतर आहेत, ते ते पूर्ण करू शकतील असं दिसतंय. इकडं राज्यपाल किंवा राजभवनातून कुठलीही अधिसूचना किंवा पत्र 5 डिसेंबर 2024 रोजी नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी किंवा नवं सरकार स्थापन होईल अशी निघालेली नाही. मात्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सकाळीच त्यांच्या एक्सवर 5 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजता महायुतीच्या नव्या सरकारची स्थापना होणार आणि शपथविधी होणार असं ट्विट केलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र ही 5 डिसेंबर रोजी नव्या सरकारची स्थापना होईल याच याच्यात मग्न आहे. आता शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने गृहमंत्रीपदावर ठाम ते अडून आहेत आणि तो तिढा कसा सोडवायचा हे भाजप पुढं खरं आव्हान आहे. एकनाथ शिंदे हे तामस तापट आहे, ते चक्क कुठलाही निर्णय घेऊ शकतात हे भाजपला ही ठाऊक आहे. त्यामुळं यातून काय मार्ग निघतो याकडं आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे.
राष्ट्रवादी अजित पवार गटानं म्हणजे अजित पवार यांनी सर्व अटी शर्तीसह मंत्रिमंडळात सहभागी आणि महायुतीत भाजपला पाठिंबा देण्याचं मान्य केलं आहे. मात्र एकनाथ शिंदे आजही आपल्या भूमिकेवर ठामच आहे. त्यामुळं तिढा सुटतो का वाढतो हे आता येत्या काही दिवसात कळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.